PS Storyteller कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कोणीतरी कोणासाठी रहस्यकथा भाग 11वा. लेखिका प्राची सुळे. बंगल्यावर पोहोचायला प्रतीकला 6 वाजले. सखाराम आला होता आणि प्रतीकची वाट पाहत होता. गाडीचा हॉर्न वाजला तसा तो बाहेर आला. गाडी पार्क करून प्रतीक आला आणि सखारामने त्याचा ताबा घेतला. साहेब, कुठे गेला होता एवढ्या लांब? अख्ख्या दुर्गाडीला प्रदक्षिणा घातली की काय? अहो, तुम्ही लवकर याल म्हणून मी ज्यादा थांबलो बी नाही. उगाच तुम्हाला बाहेर थांबावं लागेल. मग नाश्तापाणी जेवलात कुठं? सखाराम त्याला प्रश्नांवर प्रश्न विचारत होता. सांगतो सगळं सखा, आधी मला आत तर येऊ दे. प्रतीक त्याला बाजूला करत बोलला. सखा, चहा नको, कडक कॉफी बनवून दे, खूप थकलोय. प्रतीक ऐस पैस सोफ्यावर बसत बोलला. सखारामला नाईलाजाने कॉफी बनवायला जावे लागले. तो गेल्यामुळे प्रतीकला त्याला काय सांगायचे यासाठी वेळ मिळाला. सखाराम कॉफी घेऊन आला. हां, सांगा साहेब, कुठवर गेला होता? मी आधी मगुराईच्या देवळात परत गेलो. टेकडीवर मनसोक्त फिरलो, आजूबाजूचा परिसर फिरलो. मग भुकेची जाणीव झाली. गावात आलो. काकीची खानावळ आहे तिथे जेवलो. चांगलं होतं जेवण. प्रतीकने जाताना वाटेत ही खानावळ बघितली होती, त्याचाच त्याला उपयोग झाला. त्यानंतर इथली शाळा पाहिली, गावच्या मंदिरात गेलो, नदी किनारी फिरलो. बस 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 साहेब, समजलं. अहो, एवढं सारं फिरलात मग उशीर होणारच. ठीक आहे, आता रात्रीच्या जेवणाला काय बनवू सांगा? सखाने विचारले. तुला जे आवडेल ते. हां, पण शाकाहारी हं. अजून 2 दिवस इथे आहे, मग जाणार मी. प्रतीक बोलला. साहेब, दिवस कसे गेले कळलंच नाही बघा. तुम्ही इथं गेस्ट म्हणून आलेला वाटलं नाही आणि मला बी तुमचं करताना संकोच भीती वाटली नाही. बोलताना सखारामचा आवाज जड झाला. प्रतीक उठला. तो सखारामजवळ गेला. त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, सखा, मीही खूप खुश आहे इथे येऊन. तू मित्रासारखा भेटलास, अगदी प्रेमाने केलंस बघ. माझी कसलीच तक्रार नाही आहे. इथे येऊन अजूनही खूप काही मिळाले. आयुष्याचा आनंद सापडलाय आणि तो बरोबर घेऊन जावा असं वाटतंय. आपल्यासाठी काय आणि कोण वाट पाहतंय हे वेळ आल्याशिवाय कळत नाही.
साहेब काय बोलतायत हे सखाला समजायला थोडा वेळ आणि उशीर लागला. पण ते इथे येऊन खुश झाले यातच त्याला समाधान वाटले. मी रात्रीच्या जेवणाचं बघतो, तो बोलला आणि कप घेऊन किचनमध्ये वळला. सखा, मला 9च्या आत जेवायला वाढ. लवकर झोपेन, खूप दमलोय, प्रतीक बोलला. हो चालेल, देतो, बोलून सखा आत गेला. प्रतीक उठला. त्याला त्याची रूम बघायची घाई झाली होती. कारण त्याने त्याच्या खोलीतल्या त्या भुयाराच्या तोंडावर टेबल सरकवले होते. जर सखाराम आला असेल आणि जर त्याने बघितले असेल तर का, आणि बघितले असेल तर मग तो काही बोलला का नाही? प्रतीकने विचार केला. आज त्याला खूप महत्त्वाचे काम पार पाडायचे होते. त्याने जे ठरवले ते व्यवस्थित अंमलात आणण्यासाठी रुपाली, शांताकाकी आणि तिचा नवरा यांची मोलाची मदत असणार आहे. ते जर व्यवस्थित वागले तर सगळं एकदम सोपं होईल. त्यालाही याची थोडी तयारी करावी लागणार होती. त्याचा अत्याधुनिक चांगल्या लेन्सचा कॅमेरा चार्ज करून ठेवायचा होता. ऐनवेळी काहीही प्रॉब्लेम होता नये. भुयार म्हटलं म्हणजे गडद काळोख असणार. आता वेळ खूप कमी आहे. जर सगळं नीट झाले तर त्या क्रूर रावजी शेठ आणि संपतला कोणीही वाचवू शकत नाही. रुपाली, शांताकाकी आणि काका 10 वाजता येऊ दे, तो प्रार्थना करत होता. त्यांनी अंघोळ केली, फ्रेश झाला. विचारात कसा वेळ गेला समजलंच नाही. सखारामची हाक त्याच्या कानावर पडली. घड्याळात पाहिले, 8:30 वाजले होते. साहेब, जेवण तयार आहे, येताय ना? हो आलो, चल वाढ लवकर, बाहेर येत प्रतीक बोलला. सखारामने एक भाजी, पोळी, कोशिंबीर, ताक भात असा साधा मेनू केला होता. ताटात वाढलेली भाजी एकदम वेगळी वाटत होती. प्रतीकने ती कधीच पाहिली नव्हती. चव वेगळी होती, पण खूप चविष्ट होती. सखा, ही कुठली भाजी आहे? त्याने विचारले. साहेब, तुम्हाला आवडली का नाही ते सांगा. हो, चव तर छान आहे, पण पहिल्यांदाच खातोय. सखाराम हसला. अहो साहेब, ही छोट्या फणसाची भाजी आहे. आपण जो मोठा फणस खातो तोच हा फणस, पण हा कच्चा एकदम छोटा असतो. आज घरी गेलो होतो ना, बायकोनी करून दिली. म्हणाली साहेबांना द्या, आवडेल. वाह, खूप छान. तिला माझे धन्यवाद दे. शेंगदाणे टाकले आहेत का? नाही, ओल्या काजूचे बारीक बारीक तुकडे करून टाकले आहेत.
सखा, मला खरंच खूप भाजी आवडली. मनसोक्त जेवून प्रतीक उठला. थोडा वेळ सखारामशी बोलून तो खोलीत जायला उठला. सखा, आता मला बोलवायला, हाक मारायला येऊ नकोस. मी जो जाईन तो गाढ झोपेन. सकाळी 7ला आरामात उठेन. गजर 7चाच लावणार आहे. साहेब, मी पण लवकर आवरून झोपेन. पोरांनी जाम दमवले आज. सारखं बाबा हे कर ते कर चालूच होते. हो, जा जा, तूही आराम कर. पाण्याची बाटली भरून घेऊन प्रतीक रूममध्ये आला. दाराला व्यवस्थित त्याने कडी लावली. दाराच्या खालच्या फटीतून उजेड जात होता बाहेर. तिथे त्यांनी चादर टाकली. घड्याळात नजर टाकली. 9:30 झाले होते. आता फक्त अर्धा तास वाट बघावी लागणार. रुपाली आणि सगळे वेळेत निघाले असतील तर वेळेत येतील. तिला उजेडाचा सिग्नल द्यायला सांगितले. प्रतीकने गॅलरीचे दार लावून घेतले. त्यावर पडदे ओढले आणि तो त्या टेबलाकडे वळला. कोपऱ्यात फरशीवर ठेवलेले ड्रेसिंग टेबल त्यांनी ओढले. आवाज होऊ न देता ते परत जागेवर ठेवले. लाल रंगाचे कार्पेट बाजूला केले आणि ते ऐतिहासिक दार त्याला दिसले. भुयारात जाण्याचा मार्ग. हेच दार उघडले की खाली जमिनीच्या गर्भात काय काय रहस्य लपले आहेत ते समजणार होते. प्रतीकने घड्याळात पाहिले. 9:45 झाली होती. अजून 15 मिनिटं. त्याने एकदम ते दार उघडले नाही. थोडं वर उचलून त्याखाली अडसर ठेवला, म्हणजे खालून प्रकाश आला की समजणार होते. आता त्याला फक्त वाट पाहायची होती. एका अनपेक्षित रहस्याचा तो भाग झाला होता. नकळत त्यात ओढला गेला. त्याच्या मदतीच्या अपेक्षेवर काही लोकं होती. होईल का त्यांना मदत प्रतीकची? करू शकेल का तो त्यांच्या अपेक्षा पूर्ण? देऊ शकेल का मितालीला न्याय? की कुठले दुसरे संकट समोर येईल? काय असेल भुयारात? बघूया आणि ऐकूया. प्रतीकने घड्याळात पाहिले. बरोबर 10 वाजले आणि एक वार दाराकडे पाहिले. ते बंद दार त्याला खुणावत होते. आतलं रहस्य जाणायला तो जेवढा उत्सुक होता तेवढेच आतलं रहस्य बाहेर यायला उत्सुक होते. प्रतीकने थोडा वेळ थांबून भुयाराचं दार वर उचलले. भपकन खालचा गडद भयाण अंधार अंगावर आला. एक क्षण त्याला तो दरवाजा पुन्हा बंद करावा असं वाटलं, पण कुठल्याही क्षणी रुपाली आणि काका येतील, ते उजेड दाखवणार होते. विचारात जास्तीत जास्त 2 मिनिटे गेली असतील आणि प्रतीकच्या डोळ्यांना काहीतरी जाणवलं. आधी एकदम गडद कोळशासारखा काळा असलेला अंधार हळूहळू विरळ होता. विरत म्हणण्यापेक्षा तो कशात तरी मिसळू लागला.
आधी खूप डार्क केशरी प्रकाश, नंतर थोडा लाईट झाला. मग हळूहळू तो पूर्ण पिवळ्या प्रकाशात बदलला. प्रतीकने पाहिलं. त्याला एक सावली हलताना दिसली. प्रतीक सतर्क झाला. नजर रोखून तो पाहू लागला आणि त्याला हातात विजेरी म्हणजेच टॉर्च घेतलेली रुपाली दिसली. प्रतीकला अतिशय आनंद झाला. रुपाली आपल्या शब्दाला मान देऊन आली. खूपच धीराची आहे. रुपालीने विजेरीचा प्रकाश त्याच्याकडे फेकला. तो तिच्याकडे बघून हसला. रुपालीही हसली. त्याच्यापासून ती जवळजवळ 10-1 फूट खाली होती, म्हणजे मध्ये पायऱ्या होत्या. तिच्या मागे शांता काकी उभी राहिली. तिने तिच्या हातातल्या विजेरीचा प्रकाश पायऱ्यांवर टाकला. रुपालीने त्याला खाली येण्याचा इशारा केला. एक वार प्रतीकने रूमचा मुख्य दरवाजा बंद आहे याची खात्री करून घेतली आणि तो भुयाराच्या दरवाजाजवळ आला. खाली काळ्याकुट्ट दगडी पायऱ्या दिसत होत्या. खाली उतरताना त्याने त्याचा कॅमेरा आणि जास्त प्रकाश फेकणारा टॉर्च घेतला. पहिलं पाऊल खाली टाकले. 3-4 पायऱ्या खाली उतरल्या आणि त्याच्या सर्वांगाला थंडगार वारा झोंबला. तो शहारला. त्या थंडगार पायऱ्या उतरून प्रतीक खाली आला. रुपाली, तू आलीस, thanks, प्रतीक म्हणाला. अहो, तुम्ही का thanks म्हणताय? Thanks तर मी म्हणायला हवे ना. कोण कुठले तुम्ही अचानक भेटलात आणि मला मदत करण्यासाठी तयार झालात. हे कुठले अनुबंध म्हणायचे? रुपाली त्याच्या डोळ्यात आरपार बघत बोलली. तिचे डोळे किंचित लाल झाले होते. बाळा, काहीतरी पूर्वजन्मीचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाला भेटत नसतं, म्हणूनच तुला प्रतीक साहेब भेटलेत, माधू पुढे येत म्हणाला. ते चौघे अशा विचित्र प्रसंगात भेटले होते की लवकरात लवकर मार्ग काढणे गरजेचे होते. चला, आपण हे भुयार बघून घेऊ. तुमच्याकडे टॉर्च आहेत ना? हो आहेत, रुपाली म्हणाली. मग पुढचा अर्धा तास चौघांनी खालचं भुयार नीट पाहून घेतलं. त्या भुयाराचं एक वैशिष्ट्य होतं. ते खूप प्रशस्त होते. जसं मंदिराचा गाभारा असतो. त्या गाभाऱ्याला तिथे असलेल्या गोल खांबांनी उचलून धरले होते. त्या खांबांचा घेर बऱ्यापैकी मोठा होता, म्हणजे एखादा माणूस सहज लपला असला तरी कळू नये. ही रचना प्रतीकला खूप आवडली. तो जो विचार करत होता ते योग्य रीतीने अंमलात आणू शकत होता. आता रुपाली, शांताकाकी आणि माधूकाका, मी काय सांगतोय ते नीट ऐका. काही वाटलं तर विचारा, पण मागाहून. आणि माधूकाका, यात तुमची मोलाची मदत लागणार आहे, प्रतीक त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला.
अहो साहेब, तुम्ही फक्त सांगा काय करायचे ते. हा माधू काहीही करायला तयार आहे. हे जीवन आहे ना, ते त्या बिचारीचं कर्ज आहे. माधू गहिवरला. सगळं नीटच होईल, काळजी करू नका. माझ्यावर विश्वास आहे ना? प्रतीकने सगळ्यांकडे बघून विचारले. आमच्यापेक्षाही जास्त, रुपाली बोलली. आता ऐका. मिताली आणि रुपाली दोघी जुळ्या बहिणी आहेत हे रावजी सावकार आणि संपतला माहीत नाहीये. कारण रुपालीच्या म्हणण्याप्रमाणे त्याने हिला मिताली समजले होते आणि ओरडलाही होता. याचा अर्थ आपण रुपाली आणि मिताली यांच्या एकसारखं दिसण्याचा फायदा घेऊ शकतो. यात रावजी आणि संपतकडून सगळं त्यांच्या जुबानी वदवून घेऊया, प्रतीक सांगत होता. प्रतीक साहेब, काय करायचे ते सांगा, शांता अधीरतेने बोलली. हो, ऐका. पुढचा अर्धा तास प्रतीक तिघांना त्याचा प्लॅन व्यवस्थित समजावून सांगत होता. मध्येच कोणी प्रश्न विचारले तर त्याला उत्तरही देत होता. त्याचं सगळं सांगून झाल्यावर त्याने माधूकडे पाहिलं. माधू काका, तुम्हाला जमेल ना हे करायला? उद्या रात्री कसंही करून रावजी आणि संपत इथे यायलाच हवेत. उद्या त्यांच्या आयुष्याचा फायनल चॅप्टर असेल. बाकी मी बघतो. रुपाली, तूही स्वतःला खंबीर बनव. तुझ्यासमोर असणारे हे तुझ्या बहिणीचे, मितालीचे मारेकरी आहेत हे लक्षात ठेव. माझा स्वतःपेक्षा तुमच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. 3 वर्षांनी का असेना मला माझ्या बहिणीला न्याय द्यायचा आहे. रुपाली बोलताना थरथरू लागली. प्रतीकने तिच्या खांद्यावर हात ठेवला. काळजी करू नकोस, मी आहे आता तुझ्यासोबत आणि मितालीला न्याय मिळणारच. प्रतीक निश्चयाने बोलला. आता आपण निघूया. मला अजून एक काम आहे, ते उद्या सकाळी अर्जंट करायचे आहे. तर उद्या रात्री 10 वाजता इथेच भेटायचे आहे. उद्याची रात्र आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची असणार आहे. तिघेही त्याच्याकडे समाधानाने पाहू लागले. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. तर प्रतीकचा काय आहे तो जबरदस्त प्लान आणि काय करणार आहेत ते उद्या रात्री त्या भयंकर भुयारात कुठली खेळी खेळणार आहेत रावजीबरोबर, तेव्हा ऐकायला विसरू नका. कोणीतरी कोणासाठी एक रहस्य प्रेमकथा, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. धन्यवाद.